5 मिनिटं आहेत तुमच्याकडे, मला थोडं बोलायचंय तुमच्याशी. आजारापेक्षा औषध त्रासदायक नसावं. गुन्हेगाराला शिक्षा देतानाही हेच ध्यानात ठेवावं. चूक सुधारण्याची संधी मिळाली म्हणून वाल्याचा जर वाल्मिकी झाला तर उपेक्षेपेक्षाही उद्धारच महत्वाचा, हेच आपणही नको का ध्यानात ठेवायला. अहिल्ये सती लागी आरण्य पंथे, कुडावा पुढे देव बंदी तयाते, बळे सोडिता घाव घाली निशाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी.
पहिल्या ओळीचा अर्थ आहे की जेव्हा गौतम ऋषींनी त्यांच्या बायकोला अहिल्याला श्राप दिला होता तेव्हा ती दगड होऊन पडली होती आणि रामाने येऊन तिचा उद्धार केला.
कसं आहे, कधी कधी माणसाकडून चूक होते आणि त्याला त्या चुकीची शिक्षा मिळते. कधी कधी त्याच्याकडनं चूक होत नाही पण समोरच्याला असं वाटतं की त्यांनी चूक केली आहे आणि म्हणून त्याला न केलेल्या चुकीची सुद्धा शिक्षा भोगावी लागते.
हो, आपल्या कपातचं दूध कोणी दुसरं सांडतं, पण आपणच सांडलं असं समजून आपल्यालाच धपाटा मिळतो.
हा, मग तसंच अहिल्याने एक तर चूक केली असेल किंवा तिने चूक केली असं समजून गौतम ऋषींनी तिला शिक्षा दिली असेल. कसली?
दगड होण्याची.
हा, म्हणजे आता हाही एक चमत्कारच. पण आपण काय करायचं आहे, त्याच्यातला अर्थ शोधायचा. मग आता मला सांग, आपण माणसाशी बोलतो, त्याला काय हवं नको ते विचारतो, त्याचं म्हणणं ऐकून घेतो, पण आपण दगडाशी बोलतो का ग?
अय्या नाही.
हा, मग तसंच गौतम ऋषींनी अहिल्याला आश्रमात एकटं सोडलं आणि ते हिमालयात निघून गेले. आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा अहिल्याशी संबंध तोडले असतील गौतम ऋषी असं वागल्यानंतर. त्यामुळे अहिल्या एकटी पडली असेल, एखाद्या दगडासारखी तिची अवस्था झाली असेल, कोणीच तिच्याशी बोलत नाही, तिला काही विचारत नाहीये. आणि मग अनेक वर्षांनंतर राम तिथे आल्यानंतर त्यांनी सगळी परिस्थिती बघितली. गौतम ऋषींना, आजूबाजूच्या लोकांना आणि अहिल्याला सुद्धा समजावलं की चूक झाली असेल तर आता खूप वर्ष झाली आहेत त्या गोष्टीला आणि त्याची शिक्षा भोगून झाली आहे, त्यामुळे आता माफ करा आणि पुढे नव्याने आयुष्य सुरू करा. आणि समजा चूक झालीच नसेल तर मग झाला तेवढा अन्याय पुरे झाला. फॉरगेट अँड फॉरगिव्ह, सुधारण्याची संधी दिली पाहिजे, असं रामाने सगळ्यांना समजावलं असेल ना. रामाच्या पदस्पर्शानं दगडातून अहिल्या निर्माण झाली म्हणजेच काय झालं असेल तर पुन्हा एकदा ती पूर्वीसारखं आयुष्य जगायला लागली असेल आणि सगळेजण छान मिळून मिसळून आनंदानं राहायला लागले असतील, असा त्यातनं अर्थ निघतो की नाही. कसं आहे, गुन्हेगारांना सुद्धा सुधारण्याची संधी दिली जाते, पण आपल्या जवळच्या माणसांना मात्र आपण ती संधी देत नाही. बऱ्याचदा टोचून टोचून त्यांना बोलत राहतो, त्यांच्या झालेल्या चुकांची त्यांना पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहतो आणि असं करू नये अशी शिकवण या श्लोकातनं आपल्याला मिळते नाही का.
अरे वा, किती वेगळा विचार दिलात तुम्ही आज.
काही काही वेळेला काही शिक्षक, पालक काही मुलांना तो मारकुटाच आहे असं म्हणतात आणि त्यानं मारलेलं नसताना सुद्धा पूर्ण चौकशी न करता त्याला शिक्षा करतात. मग त्या मुलांना असं वाटायला लागतं, मी मारलेलं नाहीये तरी जर मला शिक्षा होत असेल तर मी मारलेलं काय वाईट.
कसं आहे, त्याला समजवलं पाहिजे, त्याची चूक काय हे सांगितलं पाहिजे आणि त्याला सुधारण्याची संधी दिली पाहिजे. तसं जर झालं नाही तर त्याचं जगणं कधीच उत्तम होणार नाही, हे आपण या निमित्तानं लक्षात ठेवायला हवं.
या श्लोकाच्या दुसऱ्या ओळीत म्हटलंय की देवांना बंदिवासातून रामाने सोडवलं. आता ह्याचा कसा अर्थ लावायचा?
मला काय वाटतं, देवपणा म्हणजे चांगुलपणा. आज काय होतं, आपल्यातला जो चांगुलपणा आहे ना तो वाईट संगतीच्या बंदिवासात अडकतोय.
भलभलत्या गोष्टींचं चॅलेंज देऊन आणि ते चॅलेंज स्वीकारून ते जर पूर्ण केलं तरच तुमच्यामध्ये डेअरिंग आहे असं समजणाऱ्यांचं एक विचित्र फॅड जगात सुरू आहे.
हो ना, मध्यंतरी बादलीभर बर्फाचं पाणी डोक्यावरनं ओतून घेण्याचं एक चॅलेंज दिलं जात होतं जाहीरपणे आणि अनेक जण ते चॅलेंज स्वीकारत होते, तसं करत होते. मला खूप आश्चर्य वाटतं, हे करताना किती त्रास होत असेल ना, शरीराला घातक आहे ना हे. मग अशी चॅलेंजेस स्वीकारायचीच कशाला?
असंच एक विचित्र डेअरिंग चॅलेंज भारतातनं शिक्षणासाठी लंडनमध्ये आलेल्या तरुणांना इथली मुलं देतात. त्यांना असं सांगितलं जातं, तुम्ही एखाद्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये जा आणि तिथनं एखादी गोष्ट चोरून आणा, म्हणजेच तुमच्यामध्ये डेअरिंग आहे असं आम्ही समजू. असं वागलं नाही तर ते आपल्याला बुळ्या म्हणतील असं वाटून मग ते मॉलमध्ये जाऊन एखादी सॉक्सची जोडी पळवण्याचं डेअरिंग दाखवतात आणि त्याच्यानंतर ते पकडले जातात आणि त्यांना शिक्षासुद्धा होते. चार लोकात नाचक्की तर होतेच व आई वडिलांची मान शर्मेनं खाली जाते.
कुठल्याही वाईट गोष्टींशी कोणी आपल्यावर बळजबरी करत असेल तर रामाने जसा अनाचारावर घाव घातला तसाच आपल्यातल्या सदाचाराचा बाण आपण अशा घातक वृत्तींवर सोडला पाहिजे आणि त्या वृत्तींचा शिरच्छेद केला पाहिजे असं मला वाटतं.
खरंय, मुलांना वाईट गोष्टींपासून दूर कसं ठेवायचं या विचाराने अस्वस्थ व्हायला होतंय खरं.
मनाच्या श्लोकांचा उपक्रम मी सुरू करण्याचं कारणच हे आहे की याच्यातला एक एक श्लोक जर तुम्ही रोज झोपण्यापूर्वी मुलांच्या बरोबर बघितला आणि त्याच्याबद्दल चर्चा केली तर मुलांवरती निश्चितच चांगले संस्कार होतील.
आता हा माझा व्हिडिओ बघून पण माझ्या मित्रमैत्रिणी म्हणतील की आम्हाला पण असा व्हिडिओ करायचा आहे. तुम्ही कराल ना त्यांच्याबरोबर व्हिडिओ?
हो हो, का नाही? अगं सगळ्या अनोळखी मुलांबरोबर आणि पालकांच्या सोबत गप्पा मारत व्हिडिओज करायचे असंच मी ठरवलंय. त्यामुळे ज्यांना कुणाला या उपक्रमात सहभागी व्हायचं असेल त्यांनी जरूर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा, म्हणजे त्यांच्याशी संपर्क साधता येईल.
बरं झालं सांगितलं, आता मी सुद्धा हे सगळ्यांना सांगेन.
काय आहे, वाईट गोष्टी आपोआप पसरतात. चांगल्या गोष्टींचा प्रसार जाणीवपूर्वक करायला लागतो आणि तो आपल्यालाच करावा लागतो. म्हणून मी व्हिडिओ बनवण्याचं काम करते, तुम्ही प्रसाराचं काम करा, म्हणजे सगळ्यांपर्यंत हे काम वेगाने पोहोचेल आणि मग आपण सगळे मिळून म्हणू शकू, itna To Hum Kar Hi Sakte Hai.
जय जय रघुवीर samarth.